नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत यशवंत अणदूरकर. ग्रुप कॅप्टन म्हणून ते रिटायर झाले एअरफोर्समधनं आणि खरं म्हणजे अनेक विषयात त्यांचं चिंतन आहे आणि असं एक चिंतनशील व्यक्तिमत्व आपल्या भेटीला येत आहे. आज आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत पॉवर ऑफ स्मॉल थिंग्स, म्हणजे छोट्या गोष्टीची अमाप शक्ती काय आहे हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. नमस्कार यशवंतजी.
नमस्कार.
पॉवर ऑफ स्मॉल थिंग्स असं म्हटलं जातं, पण त्याच्यात खरंच अशा म्हणजे छोट्या गोष्टीमध्ये एवढी शक्ती असते?
हं, हं. हो, हे एक फार म्हणजे सहजपणे न पटणारी गोष्ट आहे ॲक्चुअली, की साध्या-साध्या दैनंदिन जीवनातल्या आपल्या गोष्टी, आपल्या सवयी आपल्या आयुष्यावर किती मोठा प्रभाव टाकू शकतात, आपल्या बाजूच्या गोष्टींवर किती प्रभाव टाकू शकतात, हे आपल्याला त्याचं म्हणजे एस्टिमेट करताच येत नाही. इतकं आश्चर्यकारक आहे. म्हणजे साध्या गोष्टी म्हणजे मी वाचलेलं उदाहरण तरच होतं, की सकाळी 8 वाजता मी ब्रेकफास्ट करेल, 12 वाजता लंच करेल, 8 वाजता डिनर करेल. आता वेळेवर जेवून कुणाचं आयुष्यात काही भलं होऊ शकतंय का? ह्याच्यावर विश्वास ठेवू शकतात का तुम्ही? मी फक्त वेळेवर जेवायला लागलो आणि मी फार आयुष्यामध्ये प्रगती करेल. ही विश्वास ठेवण्यालायकच गोष्ट नाही आहे. किंवा मी आपल्याकडे जसे लोक पूजा करतात, सकाळी पहाटे उठून 6 वाजता पूजा करेल, अर्धा तास पूजा करेल किंवा 1 तास फिरायला जाऊन येईल.
होय, व्यायाम करेन, फिरायला जाईन.
आता 1 तास फिरायला एक महिनाभर जाऊन काही तुमचं आरोग्य ठीक होणार नाहीये किंवा पूजा करायला म्हणून तुम्हाला देव काही आणून देईल असंही काही नाहीये. पण ह्या सगळ्या छोट्या गोष्टी एकदा केल्यानं त्या इतक्या प्रभावी नसतात किंवा त्या प्रभावी आहेत त्याच्यावर आपला विश्वासही बसू शकत नाही.
खरं आहे.
पण तुम्ही अशी कल्पना करा की ह्या साध्या गोष्टी, सोप्या गोष्टी जर तुम्ही एक आठवडा, एक महिना, एक वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष केल्यात तर त्याचा परिणाम असा होतोय की त्या एका गोष्टी भोवती तुमची दिनचर्या फिक्स व्हायला लागते.
होय,
मग तुम्हाला 8 वाजता जेवायचं म्हणजे इतक्या वाजता उठावं लागेल, आणखीन मग ह्या गोष्टी अगोदर कराव्या लागतील, ह्या गोष्टी नंतर कराव्या लागतील.
बरोबर.
मग ह्या एका साध्या सवयीमुळं तुमचं आयुष्यामध्ये इतका नियमितपणा निर्माण होतो आणि वर्षानुवर्ष जर तुम्ही ह्या केल्या तर त्याचा प्रभाव आश्चर्यकारक वाटावा इतका प्रचंड बनू शकतो. म्हणजे तुमच्या आरोग्यावर, तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर किंवा तुमच्या करिअरवर म्हणेल मी तर. म्हणजे आणि ह्या सवयी म्हणजे मी काही दिनचर्येतला भाग म्हणूनच म्हणत नाहीये.
तुमची विचार करण्याची सवय. तुम्ही कोणत्याही गोष्टीकडे बघून कसा विचार करतात किंवा कशी तयारी करायला लागतात, म्हणजे ह्याच्याबद्दलच आता समजा एखाद्या मीटिंगला तुम्ही गेलात, आणखीन काय व्हायचं तिथे झालं, तुमचं म्हणणं पटलं लोकाला, न पटलं वगैरे, मग आता तुम्ही ह्याच्याकडे कसं बघतात, विचार कसा करतात की तुम्हाला तिथं जाऊन काय करायचं होतं आणि तिथं काय झालं, कसं झालं, मग तुम्ही तयार होतात का, काय तयारी पुरेशी नव्हती, पुढच्या वेळेला जर गेलात तर तुम्ही तयार असाल का, ही सवय आहे.
वा,
आणि माझ्या अनुभवातून मी सांगतो, माझे काही मित्र ज्यांनी आयुष्यामध्ये मी म्हणेल की भरपूर यश मिळवलं, त्यांच्या आयुष्यामध्ये ही विचार करण्याची पद्धत आहे. आता तुम्ही एक दिवस असा विचार केलात तर काही फरक पडणार नाही, पण तुमची जर लाईफस्टाईल असेल, जीवनशैली असेल ही कुठल्याही गोष्टीकडे बघण्याची, तर मग तुम्ही भयंकर मोठे म्हणजे सेल्फ लर्नर बनतात, कंटिन्युअस लर्नर बनतात.
म्हणजे ते आपल्याकडे एक म्हण आहे बघा की तुम्ही आहे ना, समजा शिखरावर चढायचं असेल तर एकदम तर तुम्ही शिखरावर जात नाही, एक पाऊल टाकणं महत्त्वाचं आहे.
हां हां हां.
असं एक एक पाऊल टाकत गेलात तरच तुम्ही पोचाल.
हो हो हो.
म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की ते स्मॉल थिंग्सची जी शक्ती आहे ती एक पाऊल टाकण्यात आहे आणि त्याच्यातल्या सातत्यात आहे.
बरोबर. हां. बरोबर आहे.
ओके, म्हणजे तो तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता?
त्याच्या मी तेच सांगतोय की जर तुम्ही जर तुमच्या, मी तर म्हणेल की विद्यार्थ्यामध्ये, प्रोफेशनल्समध्ये, वृद्ध लोकांमध्ये, कुणाही मध्ये तुमच्या दिनचर्येतला एक भाग, एक ॲक्टिव्हिटी फिक्स्ड असेल तर तुमचं आयुष्यातली नियमितपणा जो निर्माण होतोय तोच खूप बदल करू शकतो तुमच्या आयुष्यामध्ये. अनेक वर्ष जर तुम्ही कराल तर. जर तुमच्या आयुष्यामध्ये अशा जर दोन <laughs> गोष्टी असतील तर मला तर वाटत नाही, म्हणजे तुम्ही एवढा नियमितपणा तुमच्या आयुष्यामध्ये वर्षानुवर्ष जर टिकून ठेवू शकला असाल तर तुम्हाला करण्यालायक अशक्य काही उरतंय असं मला वाटत नाही. दोन गोष्टीमध्येच मी तर सांगतो. तर आता ह्याच्यातून निर्माण होतात सवयी. ॲक्च्युली सवयी म्हणजे हॅबिट्स, म्हणजे सवयीचा परिणाम किती भयंकर आश्चर्यकारक असतो आपल्या आयुष्यामध्ये. आणखीन त्याच्यातून निर्माण होणारी काय म्हणतात त्याला, सेल्फ डिसिप्लिन. तुम्ही कोणत्या क्षेत्रातले बघा लोक, खेळाडूंमध्ये तर मी सगळ्यात जास्त हे म्हणेल, खेळाडूंची दिनचर्या इतकी फिक्स्ड असते.
होय,
आर्म फोर्सेसमध्ये, एअरफोर्समध्ये काय, आर्मीमध्ये काय, ही भयंकर फिक्स्ड रुटीन, आयुष्यातला नियमितपणा आणखीन त्याच्यातून निर्माण होणारा प्रभाव, हे ह्याचं बेसिस आहे. आणि तुम्ही जर हे करू शकलात तर निश्चित काही करू शकतात तुम्ही.
म्हणजे अपयश हे कशामुळं येतं असं एक माणसाला काय नाही, ते शक्य नाही, ते आम्हाला यश मिळेल याची गॅरंटी. माणसं विचारानेच नकारात्मक असतात आणि म्हणून ते अपयशाच्या जवळ जातात का?
हो, म्हणजे नकारात्मकता ही पण मी एक सवयच समजतो.
<laughs> हां.
ॲक्च्युली सवयच आहे. मी जसं म्हटलं तुम्हाला, पॉझिटिव्ह विचार काय, एखादी घटना घडल्यानंतर, एखादी मीटिंग नंतर तुम्ही त्याच्याकडे कसं बघता, ही सवय आहे ॲक्च्युली.
बरोबर.
ही सवय आहे की अरे काय तिथं काय अगोदर सगळं फिक्स होतं, आपल्याला काय मिळणारच नव्हतं, मिळालं, हा एक विचार, ही एक सवय आहे. दुसरी विचार, आपण कुठं कमी पडलो होतो ह्याचं ॲनालिसिस, सेल्फ ॲनालिसिस, सेल्फ डिसिप्लिनमधला किंवा हॅबिट फॉर्मेशनमधला काही स्टेप्स मी तुम्हाला सांगतो. पहिली स्टेप तर आहे की तुम्ही म्हणजे फार मोठ्या गोष्टीपासून सुरुवात करू नका.
अच्छा.
ॲक्च्युली फार मोठ्या गोष्टीच्या नादाला सुद्धा लागू नका. तुम्ही आयुष्यामध्ये अत्यंत सोपी आणि साधी सवय निर्माण करा. तो first start with small thing, सोप्या गोष्टींना सुरुवात करा, त्या कन्सिस्टंटली करा आणि त्याचं सेल्फ ॲनालिसिस म्हणजे आत्मपरीक्षण किंवा सेल्फ कॉन्व्हर्सेशन. सेल्फ कॉन्व्हर्सेशन याच्यामधली फार महत्त्वाची स्टेप आहे. आपल्याकडं म्हणजे इनफॅक्ट म्हणजे स्वतःशी काय म्हणतात त्याला,
सुसंवाद, स्वतःशी संवाद, स्वगत.
हां, स्वगत आपल्या आयुष्यात फार मागे पडायला लागलं ॲक्च्युली. नाटकामध्ये अगोदर स्वगत असायचं.
खरंय.
म्हणजे कुठल्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला कुणाशी चर्चा करायला पाहिजे अशी नाही आहे, तर तुम्ही सवय निर्माण करायला लागला, ताबडतोब यशस्वी व्हाल किंवा नाही किंवा इंटरप्शन होईल, पण तुम्ही जर त्याचं सतत असं आत्मपरीक्षण करत राहाल, स्वतःशी कॉन्व्हर्सेशन. आता काय व्हायला लागलं की आपल्या जीवनामध्ये आपल्या अवतीभोवती आपल्याला एंगेज करणाऱ्या गोष्टी इतक्या व्हायला लागल्यात की ॲक्च्युली असं आहे की बहुतेक लोकांना स्वतःशी बोलण्यासाठी स्वतःसाठी वेळ नाही आहे.
खरंय.
म्हणजे इनफॅक्ट पूजा करणे किंवा ध्यान करणे वगैरे ह्याच गोष्टी आहेत, स्वतःशी बोलण्याची सवय.
वा.
म्हणजे आपण कुठं मागं पडायला लागलो, काय केलं आपण तर आपण जास्त, हे सेल्फ कॉन्व्हर्सेशन जे आहे ना, म्हणजे तुम्हाला बाकीचे लोक जेवढं शिकवू शकतात त्याच्यापेक्षा जास्त सेल्फ कॉन्व्हर्सेशन शिकवू शकतात.
मी आहे ना यशवंतजी एक हे ऐकलं होतं की ज्या माणसाला स्वतःच्या पांघरणाची घडी नीट करता येते, हां, तर त्याचा संसार नीट होतो.
हां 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 ॲब्सोल्युटली करेक्ट.
<laughs>
एक फार प्रसिद्ध एक अमेरिकन जनरल आहे, मला नाव आठवत नाही, त्यांना दिलेला आपल्या सैनिकांना दिलेला एक संदेश, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की काही करू नका म्हणलं, सकाळी उठून आपलं अंथरूण नीट करत जा.
वा.
जर जर तुमचा दिवस जर चांगला झाला तर that is a reward for you, आल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला ताबडतोब विश्रांती घेता येईल, आणि जर खराब झाला तर कमीत कमी तुमचा बेड तर ठीक असेल. म्हणजे तुम्ही बघा ही किती साधी सवय आहे, आणखीन त्याच्या भोवती मग तुमच्या आयुष्यावर किती मोठा परिणाम होऊ शकतो.
नाही, यशवंतजी, तुम्ही फार छान सांगितलं की काय होतं बऱ्याच वेळेला आजकाल काय झालंय की उपदेश किंवा सल्ला देणारे जे लोक आहेत ना, ते असा मोठा मोठा सल्ला देतात, असं छोट्या गोष्टीतून हे घडू शकतं असं म्हणतात.
हां, हां.
बघा, विवेकानंदांनी असं म्हटलंय की तुम्हाला राष्ट्र घडवायसाठी काही लागत नाही, तुम्ही फुटबॉल नीट खेळा दररोज, आपोआप राष्ट्र घडेल म्हणे.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो की नाही? तर त्यामुळं तुम्ही जो मुद्दा सांगितलात की पॉवर ऑफ स्मॉल थिंग्स हे खरंच फार महत्त्वाचं आहे.
हां, हां.
नव्या पिढीनं, आमच्या दर्शकांनी जर त्याचा लाभ घेतला तर निश्चितच त्याचा उपयोग होईल.
आणखीन एक मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सवयी निर्माण करणं हे किती, म्हणजे अनेक प्रोफेशन्समध्ये ड्रायव्हिंग, आपल्याकडे गाडी चालवताना तुम्ही शिकताना बऱ्याच वेळेला तुमचा जो इन्स्ट्रक्टर असतोय तो भयंकर तुम्हाला फार खडूस आहे असं वाटतंय वगैरे वगैरे, किंवा हे विमानामध्ये तर फ्लाईंग ट्रेनिंगमध्ये तर इन्स्ट्रक्टर्स अत्यंत म्हणजे काही लोकांना इलट्रीट करतात असं वाटायला लागतं तुम्हाला, भयंकर खेचतात तुमच्यावर, एखादी थप्पड पण मारतात, तुम्हाला शिक्षा करतात.
अच्छा.
पण ह्याचा हेतू मी तुम्हाला तर सांगतो की तुम्ही जे मोटर स्किल्स हातपायाच्या भोवती जे ड्रायव्हिंग किंवा फ्लाईंग वगैरे असे किंवा सर्जरी, ह्या सर्व गोष्टीमध्ये तुमचे हे हॅबिट फॉर्मेशन जे आहे ना ते सुरुवातीच्याच काळात करावं लागतं आणि त्याचा तुमच्या पूर्ण करिअरवर इतका मोठा परिणाम असतो की तुमचं आयुष्यातलं सक्सेसच त्याच्यावर अवलंबून व्हायला लागतं.
होय, बरोबर. वेळ दिलात, मनापासून आभार.
Thank you.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.